आपण या ठिकाणी तहसीलदार या ठिकाणी आपण एक पाच हजार नातून या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि या पाच हजार निवेदनाहून निश्चित शासनाला कळून जाईल की या गावची दशा खरोखर अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. म्हणून या ठिकाणी पाच हजार नागरिकांच्या सह्याचं निवेदन देऊन आपल्या या सिंदखेड राजाचं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री यांनी स्वीकारावं अशी या निवेदनात आपण मागणी केलेली आहे. आणि या निवेदनामध्ये मुख्य आपल्या चार मागण्या आहेत. एक, शहरी विकास, शेती विकास, ऐतिहासिक विकास आणि एक औद्योगिक विकास. या चार विकासाच्या माध्यमातून आपल्याला सिंदखेड राजातील दारिद्र्य, आर्थिक विषमता आणि बेरोजगारी दूर कसे करता येईल ही संपूर्ण संकल्पना मी या निवेदनामध्ये मांडलेली आहे. आणि त्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री महोदय यांनाच या चार मागण्याचं साकडं या ठिकाणी घातलेलं आहे. यामध्ये पहिला मुद्दा शहरी विकास. शहरामध्ये आपल्याला माहिती आहे रोडची दुरावस्था आहे, पाण्याची व्यवस्था नाही, नाल्याची व्यवस्था नाही. चार वर्षापासून गाव खणणं चालली आहे, दोन महिन्यांना फोडणं झाली आहे. मग याच्यावरून आपण समजून घ्यायचं की भ्रष्टाचार आहे का विकास आहे. कोटीना रुपये आपल्या या सिंदखेड राज्यामध्ये येते, परंतु त्याचा एक रुपयाचाही फायदा आपल्या सर्वसामान्य नागरिकाला मिळत नाही. किती अवस्था वाईट आहे. आपल्याला पाणी एवढं उपलब्ध आहे, चोवीस तास आपल्याला पाणी मिळू शकतं प्रत्येक घराला, एवढं पाणी आपल्या सिंदखेड राजाला उपलब्ध आहे, परंतु तरी पंधरा दिवस आणि वीस दिवस पाणी मिळत नाही. हा मुद्दा सुद्धा मी या निवेदनामध्ये घेतलेला आहे. दुसरा आहे औद्योगिक विकास. औद्योगिक विकासाच्या माध्यमातून सिंदखेड राजा हे औद्योगिक शहर बनलं पाहिजे, म्हणजे इथं एम I D C झाली पाहिजे. या ठिकाणी जर एम I D C झाली तर छोटे मोठे उद्योग या ठिकाणी उभारले जातील. जे सुशिक्षित आहे, बेरोजगार आहे, त्यांना या ठिकाणी जागा उपलब्ध होईल. कारण उद्योगासाठी आपल्या इथं जागा नाहीये. कित्येक दिवसापासून नुसती एम I D C व्हावी, एम I D C व्हावी, पण त्याचा खऱ्या खात्यानं पाठपुराठा कोणी केला नाही. आता तो आपण केलेला आहे आणि तो आपण मार्गी लावणारच आहे. म्हणून इथं या ठिकाणी जर एम I D C झाली तर सिंदखेड राज्यातील तरुणांना कमीत कमी पैशामध्ये जागा उपलब्ध होईल आणि त्यामध्ये ऐंशी पंचवीस टक्के अनुदान आहे, शंभर पस्तीस टक्के अनुदान आहे, साठ टक्के अनुदान आहे, ऐंशी टक्के अनुदान आहे, महिलासाठी शंभर टक्के अनुदान आहे, अशा सुद्धा स्कीम आहे. परंतु आपल्या गावातला एकाही नागरिकाला याचा फायदा आजपर्यंत मिळाला नाही, तो सुद्धा आपल्याला मिळाला पाहिजे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण या निवेदनामध्ये घेतला आहे. तिसरं, शहर ऐतिहासिक विकास. खूप ऐतिहासिक स्थळ आहे आणि त्याची परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे, पडझड झालेली आहे, त्याचं काही केलं जातं, परंतु पूर्वी जसे होते तशा स्थितीत ते व्हायला पाहिजे. आणि सिंदखेड राजा हे पर्यटन पर्यटन स्थळ म्हणून घोषित व्हावं पाहिजे, ही एक मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. पर्यटन स्थळ जर म्हणून घो सिंदखेड राजा घोषित झालं तर सिंदखेड राजातील बऱ्याच रोजगारांना व्यापार उपलब्ध होईल, हा एक मुद्दा आपण त्यामध्ये घेतला आहे. आणि एक शेती विकास शेती विकास हा एक मुद्दा घेतलेला आहे. म्हणजे शेत उत्पादन शुल्कच्या तुलनेने शेतमालाला भाव मिळत नाही, त्यामुळे शेती हा कर्ज शेतकरी हा कर्जबाजारी होत चालला आहे, त्याला कुठंतरी थोडा आधार मिळावा म्हणून ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थामार्फत, आपलीच नाही सांगत मी, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, यांच्यामार्फत शेतकऱ्याला फक्त डिझेलवर नांगरणी, कोळपणी, पेरणी या यंत्राची उपलब्धता करून दिली तर निश्चितच त्याचा उत्पादन शुल्क मध्ये भर होऊन जाईल. अशा या चार विकासाचे मुद्दे आपण मुख्यमंत्री महोदयांना दिलेले आहे. आणि आज मोर्चा झाला, घरी गेलो म्हणजे संपलं असं होणार नाही, याची दखल आपण घेतच राहणार आहे. पाच हजार नागरिकांच्या सह्याचे निवेदन निश्चित मला खात्री आहे मुख्यमंत्रीच काय पंतप्रधान सुद्धा दखल घेईल की बघा त्या सिंदखेड राजाकडे काय चाललं. पाच हजार नागरिकांचं निवेदन भारतात अजून कोणी दिलं नाही, म्हणून याचा पाठपुराठा इथं संपणार नाही. अजून दोन महिन्याचा अल्टिमेट आपण या निवेदनामध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. दोन महिन्यात जर आपल्या कामाचा पाठपुराठा किंवा दखल घेतल्या गेली नाही तर गावातून एकशे एक नागरिक अन्नत्याग उपोषणाला बसणार आहे. मी त्या लोकांची या नावं आज सांगित नाही कारण ती वेळ येणार नाही, पण एकशे एक नागरिक ज्यावेळेस अन्नत्याग उपोषणाला बसतील ना त्यावेळेस मात्र पंतप्रधान, मंत्रिमंडळ सर्व सुद्धा दखल घेत घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की आपण सर्व गावकरी, सर्वसामान्य नागरिक एकत्र या, एकजूट व्हा आणि या लढाईमध्ये सोबत या. आता नाही तर कधीच नाही. धन्यवाद. यानंतर आपले.